नाही ना, मी किती वाकली देखो.
नाही नाही, हे पोलीस कधी घरी कर्मचारी कुठे राहत आहे?
सर, एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
बस बस, पाच सेकंद.
उत्सवानिमित्त परजिल्ह्यातून काही टोळी आलेली होती, जी सोनसाखळी टोळी होती, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चोरी करण्याचा उद्देश होता, मात्र पोलिसांनी हा हाणून पाडलेला पाहायला मिळाला.
अ, काल अ, जळगाव शहरामध्ये श्रीराम रथोत्सव झाला होता. त्याच्यामध्ये खूप मोठं गर्दी आणि वर्षानुवर्षे ही होत आहेत आणि ही चोरांना माहिती होतं की म्हणजे इथं खूप मोठं गर्दी असतात आणि ही गर्दीचा फायदा घेऊन आपल्याला चोरी करता येईल असं त्यांना माहिती आहे. म्हणून म्हणजे इथं अ, काय काय आरोपी आले होते आणि महिलांमधलं गळ्यातलं चेन अशा गोष्टी म्हणजे कट करून त्यांनी चोरी करण्याची अ, त्यांचा मोडस ऑपरेंडी होता आणि तीन आरोपींना आम्ही रेड हँडेड पकडण्यात आलेलं आहे. जर तिन्ही आरोपींचं नाव आहे अ, रजनी मंचू भोसले, हा राहणार आहे संभाजीनगर. दुसरा आरोपींचं नाव आहे सोनम अजय सोनार और तीसरा आरोपींचं नाव है रोशनी किरण खजबे, अ, देवलाली गांव और नासिक का रहने वाली. ही तीनों महिला तीनों महिला को हम अरेस्ट किया है. इनका मोडस ऑपरेंडी ऐसा है कि ये दो महिला कुछ छोटे छोटे बच्चों को साथ में घूमते और ताकि मतलब किसी को अ, दोन्ही महिला म्हणजे काय काय छोटी मुलांसोबत फिरत असतात, म्हणजे कोणाला संशय येणार नाही त्या पद्धतीत फिरत असतात. अचानकपणे जेव्हा कधी त्यांना संधी भेटतात, मग ह्यांना अ, हा चोरी करते आणि लगेच ते जे तिसरा महिला आहे ते पूर्ण मुद्देमाल तिच्या हातात देतात. म्हणजे जरी फॉर सपोज चुकून पण कोणी त्यांना शोधले की म्हणजे त्याच्या हातात काही मिळणार नाही, अशा पद्धतीने त्यांच्या मोडस ऑपरेंडी होते. आणि तिन्ही लोकांकडनं आम्ही एकूण अ, सहा ग्राम बहात बा सहा पॉईंट बहात्तर ग्राम सोन्यात जप्ती करण्यात आलेलं आहे. पाच वस्तू जप्त केलं आणि वा ओव्हरऑल गेलेल्या मुद्देमालपैकी आणखीन काही रिकव्हरी बाकी आहे आणि यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्याचे प्रयत्न कराल.
सर, या महिलांवर आधी पण काही गुन्हे दाखल आहेत?
ही सर्व म्हणजे आम्ही सी सी टी एन एसमध्ये शोधत आहेत. म्हणजे आधी जळगाव शहरामध्येच एक गुन्हा दिसत आहेत, आणखीन म्हणजे कुठे दाखल आहेत का या विषयावर आम्ही शोधत आहेत.
या पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी केली, त्यांना काही रिवॉर्ड मिळाला?
डेफिनेटली, म्हणजे त्यांचा रिवॉर्ड पुटअप करते, आजच त्यांचा रिवॉर्ड देणार आहे.